अरे कशाला वनवन फिरतो, परमानंदात राहा. ईश्वराचं रूप नाही स्वरूप ओळखा. भक्तीची ताकद एवढी वाढवा की भगवंताला तुमच्याकडे यायलाच पाहिजे. देवाला हृदयात ठेवा, तेव्हा तो तुम्हाला त्याच्या हृदयात स्थान देईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय भक्तांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. एकदा चोळप्पा वामनबुवांची स्वामींशी भेट घडवतात. स्वामी वाम वामनबुवांना म्हणतात, वामन, इतक्या नोकऱ्या धरल्या सोडल्या, आता आमची नोकरी धर. वामनबुवा ह्याला सहमती दर्शवतात. पुढे एके दिवशी वामनबुवा स्वामींकडे येऊन आपल्याला नाशिक येथे सप्तशृंगी कुलदेवीच्या दर्शनाला जाण्यासाठी अनुमती मागतात आणि स्वामी अनुमती देतात. पण बाजूला असलेल्या बाळप्पांना म्हणतात, ह्याला म्हणतात काखेत कळसा आणि गावाला वळसा. वामनबुवा देवीच्या मंदिरात पुजाऱ्याला देवीच्या मुखातला विडा प्रसाद म्हणून मागतात. पुजारी ह्याला स्पष्ट नकार देतो. वामनबुवा मनोमन प्रार्थना करतात की जर देवीची माझ्या कुळावर कृपा असेल तर देवीच्या मुखातला विडा माझ्या हातात पडेल. इकडे स्वामी म्हणतात की अरे किती हट्ट करणार आणि आम्ही किती हट्ट पुरवणार. बाळप्पाने दिलेला विडा स्वामी तोंडात धरतात आणि तिकडे देवीच्या मुखातला विडा वामन बुवांच्या हातात पडतो. हे पाहून पुजारी सुद्धा चकित होतो. देवी दर्शनानंतर वामनबुवा पुढे पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला जातात. तिथे पांडुरंगाच्या मूर्तीत त्यांना स्वामी पांडुरंगाच्या रूपात साक्षात दिसतात. तीर्थयात्रा आटपून वामनबुवा स्वामी दर्शनाला परत येतात. तेव्हा स्वामी म्हणतात, काय वामना, झाली का मनसोक्त तीर्थयात्रा? अरे पण तुझ्या हातात विडा आम्हालाच द्यावा लागला ना. पांडुरंगाला जी गंगा आपण अर्पण केली ती आम्हीच ग्रहण केली ना. अरे कशाला वनवन फिरतो, परमानंदात राहा. ईश्वराचं रूप नाही स्वरूप ओळखा. भक्तीची ताकद एवढी वाढवा की भगवंताला तुमच्याकडे येणं भागच पडेल. देवाला तुम्ही हृदयात ठेवा, तेव्हा तो तुम्हाला त्याच्या हृदयात स्थान देईल, तेही कायमचं. तेव्हा वामनबुवा गहीवरून म्हणतात, स्वामी आपली लीला अगाध आहे, त्यांना शब्दबद्ध करून ग्रंथ लिहू इच्छितो. स्वामी स्मित मुद्रेने म्हणतात, तुझी इच्छा पूर्ण होईल हा माझा आशीर्वाद आहे. पुढे वामनबुवा स्वामी लीलांवर ग्रंथ लिहितात आणि तोच ग्रंथ पुढे श्री गुरु लीलामृत म्हणून साकार होतो. त्यामुळे तुम्ही गुरूंवरती विश्वास ठेवा, स्वामींवरती विश्वास ठेवा.
गुरुचं बाह्यरूप पाहू नका, गुरुला मनाच्या डोळ्यांनी शोधा. आम्ही तुमच्या मध्येच आहोत. आपली कस्तुरी मार्ग सारखी गत करून तुम्ही घेऊ नका. देवावरती विश्वास ठेवा. अरे जगाला उत्पन्न करणाऱ्या ईश्वराला तुम्ही त्याच्याच एका कृतीचा जीव घेऊन प्रसन्न करणार का? त्यामुळे तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा. स्वामी इथे तिथे नाही तर आपल्या स्वतःमध्ये पहा. आपल्या स्वतःत स्वामी माऊली आहे. जो भक्त स्वतःवरती विश्वास ठेवून प्रत्येक कार्य करतो आणि देवाचे नामस्मरण करतो त्याला स्वामी महाराजांची साथ कायमच मिळत असते. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझा देव माझे स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि आपल्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाचं तरी हारलेलं मन जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता आणि महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होते. अडचणी आयुष्यात नाही तर मनात असतात, त्यामुळे आपल्या मनावर विजय मिळवा. अडचणी आपोआपच नष्ट होऊन जातील. स्वामी महाराज आपल्या पाठीशी कायम असतात, फक्त आपल्याला आपल्या देवावरती विश्वास पाहिजे. स्वामी महाराजांचा खूप मोठा भक्त परिवार आहे, त्यातून आपण सुद्धा आहोत. त्यामुळे प्रत्येक स्वामी भक्तापर्यंत हा व्हिडिओ पोहोचलाच पाहिजे, त्यासाठी शेअर करायला विसरू नका. अरे कुणालाही जे काही मिळतं ते ईश्वरामुळेच, तो देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. म्हणून आपण जे काही सत्कर्म करतो त्याबाबत गर्व बाळगू नका. मनुष्याला अहंकार नसावा, फक्त समाधान असावं. या अहंकारामुळेच मनुष्य चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरत असतो. मोक्ष मार्गावर चालायचं असेल तर मनुष्याला अहंकार सोडून द्यावा लागेल. अशाश्वतावर अवलंबून राहू नकोस बाळा. शाश्वत केवळ हरिनाम आहे, दत्तनाम आहे. आपला सर्व भार ईश्वरावर सोडून मोकळा हो. ईश्वर आपली काळजी वाहील, पण आपल्या कर्तव्याकडे तू दुर्लक्ष करू नकोस आणि कुणावरही आंधळा विश्वास तू ठेवू नकोस. जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत तुमचं कोणीही काहीही वाकडं करू शकणार नाही. फक्त हा विश्वास तू आमच्यावरती ठेव. हा विश्वास आपल्या भगवंतावरती असेल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करा. अरे शिष्याने गुरुशी एकनिष्ठ असावं. कितीही संकटे आली तरी गुरुची कास सोडू नये. संकटे पूर्व कर्मामुळे येतात, guru कृपेमुळे संकटाला सामोरे जाण्याची शक्ती मिळते आणि त्या संकटातून आपण लवकर सुटतो. शरीरापेक्षा मन श्रेष्ठ आहे, मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ, पण त्या बुद्धीपेक्षा श्रेष्ठ आत्मा आहे. आत्मा म्हणजेच ईश्वराचा अंश आहे आणि तो आत्मा जर आपल्याला पवित्र करायचा असेल तर आपले कर्तव्य आपण चोखपणे पार पाडणे ही सुद्धा ईश्वराचीच भक्ती आहे आणि ईश्वराचे नामस्मरण करणे.
त्यामुळे ईश्वराचे नामस्मरण तुम्ही करत राहा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे स्वामी नामाचा जयघोष तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करा. कृपापूर्ण नेत्र स्वामींचे मायेने भरलेले, भक्तांच्या भेटीसाठी दिसतात आसुसलेले. चेहऱ्यावरचं तेज पाहून भान हरपते, स्वामींचरणी मन सहज दृढ होते. क्षणोक्षणी वाटे स्वामी नामाचा आधार, स्वामी संग धरिता कोण राहील निराधार, कोण राहील निराधार. श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक राजा श्री स्वामी समर्थ. एक भास एक विसावा नित्य स्वामी दिसावा, स्वामींची आठवण न यावी तो दिवस नसावा. हृदयाच्या प्रत्येक कणाकणामध्ये स्वामी नित्य बसावा, स्वामी नित्य बसावा. त्यामुळे स्वामींवरती विश्वास ठेवा. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत हे जितकं शक्य आहे तितकंच सत्य हे आहे की आपल्याला आईच्या मायेने प्रेमाने जवळ घेणारे ह्या जगामध्ये स्वामींशिवाय कोणीच नाही. त्यामुळे आपल्याला शरीराने जरी स्वामी दिसत नसले तरी स्वामी माऊली सदैव आपल्या पाठीशी आहे. सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. जेव्हा जेव्हा तुम्हाला तुमच्या आयुष्यात स्वामींची गरज असेल तेव्हा तेव्हा ते तुमच्यासाठी नक्कीच धावत येतील. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणाला सुद्धा दैवत्व येते. त्यामुळे तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा. होऊ नको उदास, मी आहेच तुझ्या आसपास, डोळे बंद करून कर आठवण, बघ मीच आहे तुझा विश्वास. काळजी करणारी माणसे आपल्या आयुष्यात आहे बाळा, तू चिंता करू नकोस, माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे.